नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी भानुमती जेना, ओरिसा जाजपूरच्या धबलगिरी येथे राहते. गेल्या तेवीस वर्षापासून माझ्या पतीला मधुमेहाचा त्रास आहे. त्यांचा उपचार चालू होता, पण हळूहळू ते नियंत्रणाबाहेर जाऊ लागले. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची औषधं घेऊन बघितली, पण ती फारशी परिणामकारक नव्हती आणि त्यांच्या साखरेचा स्तर तसाच उच्च राहिला. मार्च दोन हजार चोवीसमध्ये मी ऑनलाईन नवग्रह हवनात भाग घेतला व माझ्या पतीच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. हवन खूप शक्तिशाली होते आणि हवनानंतर मी सुंदर स्थिती अनुभवली. हवनानंतर दहा दिवसांनी माझे पती त्यांची ब्लड शुगर तपासण्यासाठी गेले आणि रिपोर्ट्स सामान्य आल्याचे बघून आम्ही आश्चर्यचकित झालो. आता ते स्वस्थ आयुष्य जगत आहेत. हे सर्व केवळ नवग्रह हवनामध्ये मिळालेल्या श्री परमज्योतींच्या आशीर्वादाने घडले. माझी प्रार्थना ऐकल्याबद्दल श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझे असंख्य धन्यवाद व हार्दिक कृतज्ञता.